पुढे या, फोटो क्लिअर आला पाहिजे, थोबाड दिसली पाहिजे. या पुढे इकडं.
या इकडे या.
चालू केलं ना रेकॉर्डिंग?
कारनामा काय ते लोकांची कळू दे.
होय, चालन.
पुढे या, पुढं हो, पुढे या.
पुढे या, पुढे येऊन फोटो काढा.
पाठीमाग काय बोच्याचा फोटो काढताय का? या पुढं.
इकडे घ्या की.
हा, चेहरा दिसलं पाहिजे सगळं.
Hello hello
हा,
hello hello hello.
बोल. हा बोल. आहे ते कोठरीमध्ये. लावतो नंतर फोन, नंतर लावतो फोन, ठेवू, नंतर लावतो. कोण कोण आलाय तुम्ही? प्रसाद, कोण कोण आलाय?
अधिकारी नाव सांगा.
कोण कोण आलाय? किती जण आलाय तुम्ही?
या इकडे सगळी या इकडे.
महसूल अधिकारी कोण आहे? नाव काय तुमचं?
चौगुले, पवन चौगुले.
पवन चौगुले. तुम्ही?
मॅनेजर.
मॅनेजर. नाव काय?
दीपक काटकर.
दीपक काटकर. तुम्ही?
कुंभार अधिकारी.
अधिकारी. किती अधिकारी?
संकट
किती अधिकारी आहेत? हा, क्लार्कचं नाव घ्या.
सगळ्यांची नावं घ्या.
फर्स्ट हेडिंगला आलं पाहिजे क्लार्कचं नाव. पैलवान आहे, डेअरी बिरी सोडून.
काय नाव आहे?
नाव सांगा.
दीपक वाघरे.
वागरे. अच्छा, ठीक आहे. आणि कोण बाकी सगळे कर्मचारी?
कर्मचारी.
तुम्ही सुरक्षेला आलाय त्यांच्या. हाणलं मारलं की प्रोटेक्शन, बरोबर ना?
होय, बरोबर.
काय उद्देश काय तुम्हाला? यांनी कळवलंय तुम्हाला मगदूमची तक्रार आल्या काय? त्या तक्रारीमध्ये काय?
ते त्यांच्या जमिनीचा निलाव करणार आहेत.
ए, काय त्या तक्रारीमध्ये?
जमिनीचा निलाव करणार आहेत.
निलाव करणार आहे. त्यांनी जी तक्रार दिल्या, ह्याने मगदुमाने जी तक्रार दिल्या, ती तुम्हाला तक्रार वाचलाय काय?
मग माझी तक्रार नाही आमचं.
काय हो?
घेतले की दिले, लेखी दिले सगळं.
लेखी दिले, पोच आल्या. त्यांनी तक्रार दिल्या लेखी, बँकेला सुद्धा दिल्या, कलेक्टर शासनाला सुद्धा दिल्या, पोलीस स्टेशनला दिल्या आणि आमच्या संघटनेला दिल्या की बँक बेकायदेशीर त्यांच्याकडे वसुली करा आणि बेकायदेशीर जप्ती करायला. त्यांचा कोर्टात दावा न्यायप्रविष्ट आहे. न्यायप्रविष्ट असताना भर तुमच्या या चावडीमध्ये धिंडोडे उडवले जातात शेतकऱ्याचे, हे योग्य आहे काय?
वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही
वरिष्ठांच्या आदेश त्यांना वरिष्ठांनी दाखवलं की नाही? मग तुमचा तक्रार अर्ज आलाय, केस न्यायप्रविष्ट आहे, तरी सुद्धा बँक येऊन त्याचे कपडे करतायत चावडीत, भर चावडीत.
कळवले कळवले कळवलेले कळवले.
कळवलेलं आहे, तरी सुद्धा तुम्हाला प्रोटेक्शन दिले.
हो.
बर, आता काय करणार आहे तुम्ही?
दावा डिसमिस झालाय त्यांचा. दावा डिसमिस झाला.
कुठल्या डिस्ट्रिक्ट?